येत्या दहा मार्चला आहे आमलकी एकादशी. आमलकी एकादशी हे व्रत फक्त उपवासासाठीच नाही तर दानासाठीही अत्यंत शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की या दिवशी काही विशिष्ट गोष्टींचं दान केल्यानंही पापांचा नाश होऊ शकतो, आयुष्यात सुखसमृद्धी वाढते आणि आर्थिक स्थितीही सुधारण्यास मदत मिळू शकते. मात्र या दिवशी फक्त तीन गोष्टी कराव्यात ज्यामुळे आपल्याला खऱ्या अर्थानं शुभफळ मिळतं असं सांगितलं जातं. मग या तीन गोष्टी कोणत्या आहेत आणि त्यामागचं गूढ काय आहेत हेच आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मात अशा काही महत्त्वाच्या तारखा आहेत ज्यामध्ये दान केलं तर व्यक्तीचं भाग्य वाढू शकतं, तसेच आपल्याला अपेक्षित फळ सुद्धा मिळू शकतं. जर आपण आमलकी एकादशीच्या दिवशी विशेष दान केलं तर त्याचं अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. या दिवशी केलेलं दान एखाद्या व्यक्तीला सौभाग्य मिळवून देऊ शकतं, तसेच आयुष्यात कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना त्या व्यक्तीला करावा लागत नाही. म्हणून आमलकी एकादशीच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर तीन वस्तूंचं दान आवर्जून करावं असं सांगितलं जातं, ज्यामुळे आपल्याला वैकुंठ धामाची प्राप्तीही होते. आता कोणत्या अशा तीन वस्तू आहेत ज्या आमलकी एकादशीच्या दिवशी आपल्याला दान करायच्या आहेत हे जाणून घेण्याआधी आधी आपण आमलकी एकादशीचा शुभ मुहूर्त बघूया. हिंदू दिनदर्शिकेनुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून चौवेचाळीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार दहा मार्च रोजी आमलकी एकादशीचं व्रत केलं जाईल. त्यानंतर अकरा मार्चला व्रतपारण केलं जाईल. व्रतपारणाची वेळ म्हणजे व्रत तोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांपासून ते आठ वाजून तेरा मिनिटांपर्यंत असेल. पारण तिथीच्या दिवशी द्वादशी समाप्तीची वेळ सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांची आहे. आता आधी सांगितल्याप्रमाणे आमलकी एकादशीच्या दिवशी कोणत्या वस्तू दान कराव्या आणि त्याचं महत्त्व काय आहे, तर सर्वात पहिली महत्त्वाची वस्तू आहे आवळा. आवळा भगवान श्री हरी विष्णूंना खूप प्रिय आहे असं म्हणतात. आमलकी एकादशी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणून या दिवशी आवळा दान केल्यानं भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात. असं मानलं जातं की आवळ्याच्या झाडात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी निवास करतात, म्हणूनच या दिवशी आवळ्याची पूजा करून तो दान केल्यानं पुण्य मिळतं. शिवाय आमलकी एकादशीचं व्रत केल्यानंही एक हजार गायी दान केल्याच्या फळा इतकं पुण्य मिळतं असं सांगितलं जातं. त्यानंतर या दिवशी दान करायची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे काळे तीळ. आमलकी एकादशीच्या दिवशी काळे तीळ दान करणं हे खूप शुभ मानले जातं. या एकादशी तिथीला काळे तीळ दान केल्यानं पितरांना शांती मिळते आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून आमलकी एकादशीला काळे तीळ आवर्जून दान करावे, यामुळे घरात सुख समृद्धी सुद्धा येते.
शिवाय असंही मानलं जातं की जितके तीळ दान केले जातात तितके वर्ष वैकुंठात शांती आणि आनंद मिळतो. याचबरोबर तिसरी महत्त्वाची गोष्ट जी आमलकी एकादशीच्या दिवशी दान करायची आहे ते म्हणजे अन्नदान. होय, अन्नदानानं खूप पुण्य मिळतं. म्हणून आमलकी एकादशीच्या दिवशी अन्नदान केल्यानं हजारो गायींचं दान केल्यासारखं फळ मिळतं असं मानलं जातं. आमलकी एकादशीच्या दिवशी अन्नदान केल्यानं आर्थिक समृद्धीही वाढते. आमलकी एकादशीच्या दिवशी अन्नदान केल्यानं घरात सुख शांती राहते. एवढंच नाही तर आमलकी एकादशीच्या दिवशी अन्नदान केल्यानं सौभाग्य मिळू शकतं. यावेळी आमलकी एकादशीला तीन शुभयोग तयार होत आहेत, जे या व्रताचे महत्त्व आणखीन वाढवत आहे. अशा परिस्थितीत पूजा कशी करावी आणि या ekadashi तिथीला काय करावं काय करू नये हे बघूया. तर सर्वात आधी पूजा विधी बघूया. एकादशीची पूजा विधी पुढील प्रमाणे. स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करावी. भगवान श्री हरी विष्णूंच्या मूर्तीला जलाभिषेक करावा. पंचामृतासह गंगेच्या पानानं भगवंताचा अभिषेक करावा. भगवंताला पिवळे चंदन आणि पिवळी फुलं अर्पण करावी. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. शक्य असल्यास उपवास ठेवावा आणि उपवास करण्याचा संकल्प करावा. आमलकी एकादशीच्या व्रतकथेचं पठण करावं. याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भक्तिभावानं आरती करावी. तुळशीपत्रासह भगवंताला नैवेद्य अर्पण करावा आणि शेवटी क्षमा याचना मागावी. आमलकी एकादशीच्या दिवशी उपवास करण्याचं विशेष महत्त्व आहे. हे व्रत भगवान श्री हरी विष्णूंच्या पूजेसाठी पाळलं जातं. उपवासाच्या वेळी फक्त पाणी पिणं आणि रिकाम्या पोटी राहणं चांगलं मानलं गेलंय. या दिवशी विशेषतः आवळ्याच्या झाडाजवळ जाऊन त्याची पूजा करावी आणि त्याखाली दिवा लावावा. या दिवशी आवळ्याच्या वृक्षाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. हे झाड भगवान श्री हरी विष्णूंचं आवडतं झाड आहे आणि हे शुभ फळ देतं असं मानलं जातं. आवळ्याच्या झाडाखाली बसून या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची पूजा सुद्धा करू शकता आणि त्यांची स्तुती सुद्धा करू शकता. यावेळी विशेषतः विष्णू सहस्त्रनामाचा जप करावा. या दिवशी आवळ्यापासून बनलेले अन्नपदार्थ अर्पण करणंही अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. म्हणूनच याची विशेष काळजी घ्यावी. आमलकी एकादशी याला आवळा एकादशी म्हणूनही ओळखलं जातं. फाल्गुन शुक्ल एकादशीचं हे व्रत आहे. हे व्रत खूप शुभ मानलं जातं. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील ekadashi तिथीला आमलकी एकादशीचं व्रत केलं जातं. असं मानलं जातं की जो व्यक्ती या दिवशी विधीपूर्वक भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करतो त्याचं भाग्य चांगलं राहतं आणि त्याला चांगलं फळ देखील मिळू शकतं. आता अशा परिस्थितीत आमलकी एकादशीच्या व्रताच्या दिवशी काय करावं आणि काय टाळावं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आमलकी एकादशीच्या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसूण आणि मसूर यांसारखे तामसिक अन्न सेवन करू नये. आमलकी एकादशीच्या दिवशी भात खाणं निषिद्ध मानलं जातं. आमलकी एकादशीच्या दिवशी केस आणि नखं कापणंही टाळावं. या दिवशी झाडं तोडणंही अशुभ मानलं जातं. शिवाय या दिवशी अंथरुणावर झोपणंही टाळावं. मात्र जी लोकं हे व्रत पाळतात त्यांनीच हे नियम पाळावेत असंही सांगितलं जातं. तुळशीची पूजा दररोज केली जात असली तरी आमलकी एकादशीच्या दिवशी किंवा कुठल्याही एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी अर्पण करू नये असं सांगितलं गेलंय. आमलकी एकादशीच्या दिवशी पानं सुद्धा खाणं टाळावं.
आणि झाडाची पानंही तोडणं टाळावं. या विशेष दिवशी योग्य दान केल्यानं जीवनात सुखसमृद्धी आणि सौभाग्य नक्कीच वाढतं असं म्हणतात. तर आपण सुद्धा आमलकी एकादशीच्या दिवशी फक्त तीन गोष्टींचं दान करून या तीन महत्त्वाच्या गोष्टी करून आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नक्कीच वाढवण्यास मदत करू शकता. भगवान श्री हरिविष्णूंची कृपा प्राप्त करून आपलं आयुष्य अधिक शुभ आणि सकारात्मक सुद्धा बनवण्याची संधी आपल्याला आमलकी एकादशीमुळे मिळू शकते. या पवित्र संधीचा लाभ घेऊन आपणही पुण्यसंचय नक्कीच करू शकता. तर येत्या दहा मार्चला आमलकी एकादशी आहे आणि हे व्रत उपवासासाठीच नाही तर दानासाठी अत्यंत शुभ मानलं गेलंय. या व्रतामुळे आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी आणि आर्थिक स्थितीही सुधारण्यास मदत मिळू शकते. तुम्ही सुद्धा आमलकी एकादशीचं व्रत करता का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.